स्वामी, स्वामी ऐकताय ना स्वामी? माझी प्रार्थना ऐका स्वामी. आज एक मुलगी, आज तुमचं लेकरू तुम्हाला कळवळीनं प्रार्थना करते स्वामी. माझं काय चुकलं एवढं सांगा स्वामी. मनापासून मी भक्ती करते तुमची. मला माझ्या आयुष्याचा मार्ग दाखवा स्वामी. प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही मला पाठीशी राहिलेला आहात, मला साथ दिलेला आहे. माझी आई माझ्याजवळ नाही आहे ह्या जगात आणि मला आईनंतर कोणीच नाही आहे. तुम्हीच माझे आई वडील आहात स्वामी. मी कुठं जायचं, काय करायचं आणि मी आयुष्यामध्ये खंबीर राहणार, हार मानणार नाही. जसं तुम्ही मला नेहमी मार्गदर्शन केलेलं आहे, सांगितलेलं आहे, त्याचनुसार मी चालणार आहे. मी माझा मार्ग बदलणार नाही. मी नेहमी प्रामाणिक आणि सत सत्यानं राहिलेलं आहे स्वामी. माझं एवढंच चुकलं का स्वामी? मी आज तुम्हाला काही प्रश्न विचारते स्वामी, तुम्हाला विनंती करते मी, मला मार्गदर्शन करा. मला सांगा मी आयुष्यामध्ये काय निर्णय घ्यायचा, कुठल्या मार्गावर जायचं, कारण मला मार्गदर्शन करणारं तुम्हीच आहे, दुसरं कोणी नाही आहे. विश्वास ठेवायचा तरी कुणावर स्वामी? फक्त तुमच्यावर विश्वास आहे. जेव्हापासून तुमची सेवा करते, भक्ती करते, मला मला प्रचंड अडचणी आलेल्या आहेत. आधी होत्या, आत्ता पण आलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक अडचणीमधनं तुम्ही मार्ग दाखवलेला आहे, पाठीशी राहिलेला आहे. ह्या जगात माझं असं काही नाही आहे. मी प्रत्येक वेळी खूप धडपडते, प्रयत्न करते, मला कुठलाच मार्ग मार्ग सापडत नाही आहे, यश मिळत नाही आहे आणि मला शेवटी तुमच्या चरणांशी जवळ यायचं आहे स्वामी. मा माझी आई जिथे तिथे मला यायचं आहे स्वामी. स्वामी, तुमच्या भक्तांच्या पाठीशी तुम्ही नेहमी असताना, तुमच्या लेकरांना तुम्ही कधी एकटे सोडत नाही ना? मग आज तुम्ही माझ्यासोबत नाही आहेत असं मला का वाटते? किती कितीतरी अडचणींना तोंड दिलेलं आहे. फक्त खंबीर राहण्याचं मला धैर्य द्या स्वामी, धैर्य द्या मला. हे जग कसं आहे कळून चुकलेलं आहे स्वामी. मी कधी चुकीचा मार्ग धरलेला नाही. मी माझ्या माझे जेवढे प्रयत्न मला करता येतात मी तेवढं करते आणि माझं नशीब मला ह्या वळणावर घेऊन येईल असं मला कधी वाटलं नव्हतं. पण मला पुढं काय करावं तेही सुचत नाही आहे. तुम्हीच सांगा, तुम्ही मी अशी एकटीच नाही आहे ह्या जगात, तुमची कितीतरी लेकरं आहेत जी तुम्हाला प्रार्थना करतेत, विनंती करतायत, त्यांचे दुःख तुम्ही तर सोडवावं, तुम्ही त्यांना साथ द्यावं, जे त्यांच्यावर संकट आलेलं आहे ते त्यां तुम्ही दूर करावं असं तुमच्या लेकरांची इच्छा आहे. स्वामी, तुम्ही कधी ऐकणार? मी अन्नाचा एक कणही घेणार नाही. स्वामी, तुम्ही आहात माहिती आहे मला. जरी भक्त तुमची पुण्यतिथी साजरी करत असतील तरी तुम्ही सगळ्यांच्या पाठीशी आहातच. तुम्ही गेलेला नाही आहे, तुम्ही आहातच. हम गया नहीं हम जिंदा है असं तुम्ही स्वतःच म्हणता ना, मग तुम्ही आता का नाही येत आमच्या पाठीशी स्वामी? का नाही येत? तुम्हीच आहात पाठीशी. आज मला खूप भरून आले मन, त्यामुळं मी कुणासोबत कुणासमोर माझी व्यथा मांडणार स्वामी? कुणासोबत मी माझं मन हलकं करणार, दुःख हलकं करणार? मी तुम्हालाच मला सांगायचं आहे. माझ्यासारखी कितीतरी तुमचे लेकरू असतील, भक्त असतील, जे रोज रडत असतील, ज्यांना त्यांचं दुःख कुणाला सांगता येत नसेल आणि कुणासमोर सांगता येत नसेल आणि त्यांना सहनही होत नसेल. कितीतरी तुमचे लेकरू आहेत ज्याने तुमच्या आशीर्वादाची ते वाट बघतायत आणि तुम्ही त्यांच्या पाठीशी राहतील असं त्यांना आशा आहे आणि त्यासाठी ते तुम्हाला प्रार्थना करतायत आणि त्यातलीच मी एक आहे. मी खूप प्रयत्न करते, खरं मला कुणाकडून सपोर्ट नाही आहे, मला तसं सपोर्ट नाही मिळत. माझी पडेल ते सगळे काम करण्याची तयारी आहे आणि मला असं हातबल देखील व्हायचं नाही आहे आणि मनामध्ये इतकं दुःख साठलं आहे की मी मला ते बाहेर काढायचं आहे स्वामी, म्हणून मी तुमच्यासमोर सांगते. आणि माझ्यासारखी किती जण तरी आता हा व्हिडिओ माझे माझी याचना त्यांनी ह्या व्हिडिओमार्फत ऐकत असतील तर त्यांना हे कळेल की दुःख असलं की ते कुणासमोर तरी हलकं करावं असं वाटतं, पण ह्या जगात स्वामींशिवाय कोणी नाही आहे, आईवडिलांशिवाय कोणी नाही आहे. आणि एक वेळ अशी येते की आईवडील देखील आपले राहत नाहीत, पण असं प्रत्येकाच्या बाबतीत असं होतं असं नाही आहे. पण मी असं कुठल्या आधारावर म्हणून ना की माझी आईचाच हात निसटलेला आहे, माझ्यासोबत माझी आई नाहीच आहे आणि आणि माझी आईच माझ्यासाठी सगळं काही होते आणि मग मी नेहमीच तिला शेवटपर्यंत मी तिला साथ देणार होते. मी कायम तिच्या पा दोघे एकमेकांसोबत आम्ही कायम राहणार होतो.
आणि फक्त एवढंच माझी इच्छा होती, मी कायम माझ्या आईसोबत माझ्यासोबत आई राहू दे म्हणे असे प्रार्थना केली होती देवाला. पण ते देवानं प्रार्थना कधी ऐकलीच नाही. पण ह्या ब- की ह्याच्यावर मी हसावं की रडावं मला कळत नाही आहे. कधी मी मनापासून मी सगळ्या गोष्टी करत आले, पण मी मला इथं पण मी इथपत माझे विचार भावना मी माझं दुःख मी सांगते आणि मी नेहमीच मा माझं दुःख लपवलेलं आहे जगापासनं. आणि हे सगळ्यांना आज जेवढ्या काही अडचणी येतात ते सगळं मी दुःख लपवून चेहऱ्यावर हसू ठेवून मी एखाद्याला चांगल्याच गोष्टी मी सांगत आलेले आजपर्यंत. प्रत्येकाला मी चांगले विचार सांगत आलेले आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक विचार येतील आणि त्यांनी नकारात्मक विचार करणार नाहीत. पण मी मला मी माझं असं नाही की मी नकारात्मक विचार करते, असं काही नाही आहे स्वामी, मी विचार करत नाही आहे. तुम्ही पाठीशी आहात, मला माहिती आहे, मला खात्री आहे तुम्ही मग नक्कीच मला हे आपण अडचणीतून नक्कीच सोडवाल, तुम्ही नक्कीच मला पाठीशी राहा, माहिती आहे मला. आणि जोपर्यंत तुम्ही मला पाठीशी राहणार नाही, मला कुठला मार्ग दाखवणार नाही, मी अन्नाचा एक कणही घेणार नाही. स्वामी पुण्यतिथी जवळ येते, मी स्वामींना आता मी मनापासून प्रार्थना केलेले, स्वामी पुण्यतिथी मी ती येईपर्यंत मी अन्नाचं कणही घेणार नाही. मी फक्त पाणी पिणार आहे. मी खोटं का सांगू? मी जे म खरं आहे, मी जे ठरवले, मी जे स्वामींसमोर बोलले, मी ते तसंच करणार आहे. आणि मी खोटेपणा कधी केला नाही आणि मी नीट चांगलं प्रामाणिकपणेच राहत आले. तरी देखील कुणाच्याही आयुष्यामध्ये एवढं दुःख का येते? एवढं चांगलं राहून देखील आज अडचणी का येतात? कुणाचं वाईट केलं नसताना आपल्याच आयुष्यामध्ये वाईट गोष्टी का घडतात?